आमच्या घुग्घुस क्षेत्रामध्ये एक खूप मोठा फ्रॉड होत आहे. काही वर्षापूर्वी घुग्घुस ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थामार्फत घुग्घुसच्या काही सामान्य नागरिकांना कर्ज देण्यात आले होते आणि मला असं वाटते की हे टिपा पाहून की त्या कर्जदार लोकांनी जवळजवळ सर्वच पैसे परतफेड करून त्यापेक्षा जास्त त्यांनी रक्कम अदा केलेली आहे. परंतु तरीसुद्धा या संस्थेचे अध्यक्ष माननीय टिपले साहेब आणि घुग्घुसचे काही पोलीस अधिकारी लोक या लोकांना खूप त्रास देऊन राहिले. कुठेतरी हे असंवैधानिक आहे. कुठलाही कोर्टाचा नोटीस नसून सुद्धा एक फक्त एक कोरा कागद दाखवून, जे त्यांच्या स्वतःच्या पतसंस्थेचा कागद आहे, हा कागद दाखवून लोकांची फसवणूक करत आहे. त्यांना सांगण्यात येत आहे की कोर्ट केस तुमच्या झाली आहे आणि तुमचे घर जप्ती होणार आहे.
गाडी.
आणि याच प्रकारे मागील 5 ते 6 दिवसापासून हे घुग्घुसचे संस्थापक, या बँकेचे संस्थापक टिपले साहेब आणि घुग्घुसचे काही पोलीसवाले यांच्या घरोघरी जाऊन धमक्या देऊन राहिले, यांचे सामान बाहेर काढून फेकत आहे आणि यांना असं म्हणत आहे की कोर्टातर्फे आम्हाला आदेश आलेला आहे, तुमचं आम्ही घर ताला जप्त करू. हे पूर्णपणे फ्रॉड आहे, पूर्णपणे असंवैधानिक पद्धतीनं हे सर्व प्रोसिजर होत आहे. आजच एका महिलेच्या घरी हे 4 ते 5 पोलीसवाले आणि हा अध्यक्ष जाऊन त्यांना मारहाण करायची धमकी दिली, सामान फेकायची धमकी दिली आणि सामान जप्तीची धमकी दिली. तर हे कुठेतरी या प्रकारे आज यांनी शारदा पोनालाजी यांच्या घरी जाऊन 5,000 रुपये जबरन वसुली केली आहे आणि त्यांना माहिती आहे का पावत्याच्या बदले काय दिलं आहे बघा, एक कागद दिला आहे. या कागदामध्ये कुठेही नमूद नाही आहे, अशा प्रकारची कुठली रसीद राहत नाही. या अनपढ लोकांना यांनी जोर जबरदस्ती करून जबरदस्तीने असे या प्रकारे नाही का फॉर्म भरवून इथं यांना गुन्हेगार बनवतात आणि दाखवतात की तुम्ही आमच्याकडून लोन घेतली आहे. तसंच या लोकांनी जे पावत्या भरलेल्या आहे त्या पावत्यासुद्धा माझ्याकडे आहे. ते पावत्या तुम्ही पाहणार तर तुम्हाला समजून येणार की कुठेतरी पूर्णपणे पैसे वसुली झालेली आहे. इतक्या पावत्या, या पावत्या तुम्ही पहा, 30 ते 40 हजार रुपये यांनी लोन घेतला आहे आणि जवळजवळ 70 ते 80 हजार रुपये ऑलरेडी पेड केले आहे. पॉज करा. तुम्हाला मी या लोकांनी जवळजवळ दुप्पट रक्कम पेड केलेली आहे. याचा प्रूफ म्हणजे हे पावत्या तुम्ही बघा, एकाच व्यक्तीच्या नावाच्या पावत्या आहे आणि जवळजवळ 15 ते 20 पावत्या या लोकांनी भरलेल्या आहे. म्हणजे 30 ते 40 हजार रुपये कर्ज घेतला आहे, परंतु 60 ते 70 हजार रुपये ऑलरेडी पेड केला आहे. तरीसुद्धा हा संस्थापक हा टिपले साहेब जबरदस्ती यांच्याकडून पैसे वसुली करत आहे आणि कुठेतरी या घुग्घुस पोलीसला सुद्धा लाज आली पाहिजे. कुठेतरी आदेश हा कोर्टाचा नाही, हा आदेश यांनी आपल्या बँकेचा बनवलेला आहे, तरीसुद्धा हे पोलीसवाले जोर जबरदस्ती यांच्या घरी येऊन राहिले. या पोलीस अधिकाऱ्यावर आणि या संस्थापकावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. शिवसेनातर्फे आणि सर्वसामान्य जनतेतर्फे आमची अशी मागणी आहे. धन्यवाद.
मेरे घर में आज 10-15 जन आए, ज़बरदस्ती किए घर में। घर में से पूरे सामान लेके जाते करके मेरे बेटे को और मेरे को धक्का देके पूरे अंदर घुसे 4-5 जन। और मैंने बोली क्या मेरे घर में मौत हो गई है, मुझे 2 दिन का टाइम दो, तो बिल्कुल नहीं देते। बोले तुम्हारे घर में मौत हो गई तो हम क्या करेंगे, पैसे बांधो बोले ना तो हम पूरे सामान लेके निकल रहे बोले। तो मैं बहुत विनती की, बहुत रोई उनके पास, कोई सुन रहे नहीं थे। कुछ भी करो हमें पैसा होना ही बोल रहे थे। तो मैंने इतना भी उनको बोली, सर मेरे पास नहीं है, मेरा पति घर में नहीं है, मेरा बेटा घर में नहीं है, तो मैं फिर फांसी लगाऊं क्या, जो तुमको मिल जाएगा 10,000। तो भी उन लोग कोई गए नहीं और ज़बरदस्ती अंदर घुस के सामान उठाना चालू कर दिए।